केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचा असूड ओढताना सोयाबीन, कांदा आणि कडधान्यांबाबतच्या सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवरती बोट ठेवले. त्याचबरोबर वो लढाएंगे, भडकाएंगे, लेकिन राष्ट्रहित का रुख तू कर, किसानों के हित में हमेशा इंसानियत की बात कर, असं आवाहन केले. अर्थसंकल्पीय अधिवेशनात खासदार डॉक्टर कोल्हे यांना बोलण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा उठवत त्यांनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवत सरकारच्या कृषीविषयक धोरणातील विसंगतीवर बोट ठेवलंय. कोल्हे यांनी सरकारला महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांचा आसूडाची आठवण करून देताना सरकारच्या अनेक धोरणांवर आता आसूड ओढण्याची वेळ आली असल्याचं सांगितलंय. देशातील दोन तृतीयांश लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून असताना कृषी क्षेत्रासाठी केवळ तीन पॉईंट एक टक्के तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. इंटरव्हेन्शन स्कीम असेल वा प्राईम सपोर्ट स्कीम यासाठी शून्य तरतूद, तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये तेवीस टक्के कपात करण्यात आली असं त्यांनी सांगितले. तसेच महाराष्ट्रात येऊन पंतप्रधानांनी सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल दर देण्याचं जाहीर केलं होतं, पण प्रत्यक्षात हमीभाव मिळाला जेमतेम चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि या हमीभावाने केवळ वीस टक्के सोयाबीनची खरेदी झाले. उर्वरित ऐंशी टक्के सोयाबीन शेतकऱ्यांना पस्तीसशे ते चार हजार क्विंटलने विकावं लागले, जिथे सोयाबीन लागवडीचा खर्च प्रति क्विंटल सात हजार रुपये. मग शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट कसं होणार? मग मोदीजींच्या गॅरंटीचं काय, असा सवाल खासदार डॉक्टर कोल्हे यांनी केला आहे.